कोपरगावात बकरी ईद सण मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव शहरासह तालुक्यात बकरी ईद सण मोठ्या आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येत कोपरगाव शहरातील ईदगाह मैदान या ठिकाणी सामूहिक नमाज पठण करून जगामध्ये शांतता नांदावी तसेच भारत देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली. नमाज नंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी ईदगाह मैदानात उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरक्षेच्या दृष्टीने शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.